पुण्यामध्ये 25 वर्षापासून प्रॅक्टिस करतो. आता वातावरणात जे बदल होतात त्यानंतर आपण पाहतो की बऱ्याच जणांना श्वसनाचे इन्फेक्शन्स पण होतात आणि ॲलर्जीचे आजार पण वाढतात. तर त्यामध्ये आपण काही साध्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोशल एटिकेट्स. त्यामध्ये जेव्हा कधी शिंकतो आपण किंवा खोकलतो तेव्हा आपल्या स्लीव्हजवरती किंवा क्लीन हँडकर्चीफवरती, रुमालावरती आपण शिंकलं किंवा खोकललं पाहिजे. दुसरं असं आहे की प्रतिबंधक उपाय म्हणून आपण जर बघितलं तर डॉक्टरांच्या सल्ल्याने फ्लू, न्यूमोकॉकल ही वॅक्सिन्स पण घेतली पाहिजेत. तिसरं असं आहे की वातावरणातले बदल जेव्हा होतात तेव्हा पुण्यासारख्या ठिकाणी पोल्युटंट्स आणि ॲलर्जन्स, जे आपण परागकण, डस्टमाइट्स म्हणून गाद्यामधले धुळीतले किटाणू वगैरे यांचं प्रमाण वाढत असतं. तर त्या संदर्भामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने अचूक पद्धतीच्या ऍलर्जी टेस्ट करून आपण आपल्याला कुठल्या ह्याच्याने ऍलर्जी होते हे जर कळाली तर आपण त्या सिम्पल काही प्रिकॉशन्स घेतल्या तर त्याचा बराच फायदा होतो. आहारामध्ये बॅलन्स आहार आपण जो म्हणतो, संतुलित आहार, त्याच्यामध्ये भाज्या, फळे त्या त्या सीझनप्रमाणे त्याचा वापर योग्य त्या प्रमाणामध्ये, प्रोटीन्स असतील, अंडी असतील, नाचणी ज्याच्यामध्ये कॅल्शियम असतं आणि व्हिटॅमिन डी साठी आपण 10 नंतरच्या उन्हामध्ये जाणं एक 15 ते 20 मिनिट आठवड्यातून 4 दिवस तरी आवश्यक आहे. आणि मेडिसिन्स घेताना सुद्धा आपण सुरक्षित औषधं घेणं फार महत्त्वाचं आहे, जी की झोप न येणारी नॉन सिडेटिव्ह आपण म्हणतो त्यांना. ड्रायव्हिंग करत असताना सिडेटिव्ह औषधाने ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस असतात आणि लहान मुलामध्ये जर अशी वारंवार देण्यात आली तर त्याच्याने मुलांच्या झोपेवरती आणि स्वभावावरती पण बदल होऊ शकतात. तेव्हा तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने सुरक्षित औषधे घेऊन आपण हे आजार टाळू शकतो आणि त्यातून आपण संरक्षण स्वतःचं करून आपल्या फॅमिलीचं पुढचे होणारे परिणाम आणि दुष्परिणाम पण, कॉम्प्लिकेशन्स ज्याला आपण न्यूमोनिया म्हणतो किंवा ॲलर्जीमुळे दमा, काळदमा, नाकाच्या हाडाचे प्रॉब्लेम, सायनोसायटिस, स्किन ॲलर्जीज या वाढतच चाललेल्या आहेत, त्या पण आपण चांगल्या पद्धतीने थांबवू शकतो. धन्यवाद.
कट.